हॅलो सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आजचा सगळ्यांचा दिवस चांगला जावो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारच्या बांगड्या तुमच्याकडं भरपूर असतील आणि सर्वांनाच मॅचिंग अशा बांगड्या घालायला आवडतात. तर त्यासाठी काय ऑप्शन आहे बघा इकडे. तर मी सिल्क थ्रेडपासून बांगड्या ज्या आहेत तर त्या बनवलेल्या आहेत. तर त्या बांगड्या कशा बनवायच्या आणि अशाच घरच्या घरी मॅचिंग बांगड्या बनवून आपल्याला प्रत्येक साडीवर ड्रेसवर मॅचिंग अशा बांगड्या आपण घालू शकतो. तर चला तर मग बघूया आपण बांगड्या कशा बनवायच्या आहेत. तर इथे बघू शकतात मी इथे काचेच्या बांगड्या घेतलेल्या आहेत. तर काचेच्या बांगड्यासुद्धा तुम्ही अशा एकाला एक चिटकवून घेऊ शकता, फेविकॉलने चिटकवू शकता आणि त्या वापरू शकता तुम्ही. आणि हे इझिली फेविकॉलने चिटकतात आणि भरपूर जणांकडे अशा काचेच्या बांगड्या असतात त्या घरामध्ये आपल्या, किंवा दुसऱ्यासुद्धा बांगड्या आपण वापरू शकतो यासाठी. तर अशा 4 किंवा 3 करून तुम्ही असं मोठी बांगडी करू शकता आणि 2-2 करून छोट्या छोट्या साईडला करू शकता. तर इथे माझ्याकडे मोठी बांगडी आहे तर ती मी मोठी बांगडी वापरणार आहे आणि त्यापासून तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवातीला मी तो सेट जो दाखवला होता तसा सुद्धा तुम्ही सेट बनवू शकता. तर इथे बघू शकता मी सिल्कचं थ्रेड घेतलेलं आहे आणि हे कॉपर कलरची एक रीळ घेतलेली आहे आणि सिल्कची एक घेतलेली आहे आणि ती जांभळ्या कलरची घेतली आहे. तर माझ्याकडे एक साडी आहे काठपदराची, ती साडीसुद्धा मी दाखवणार आहे शेवटी व्हिडिओच्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. छान असं तुम्हाला घरी बसून किती सुंदर आपण आयडिया करू शकतो, क्राफ्ट करू शकतो, बघू शकताय तुम्ही. तर हे जे बांगडे आहेत तर ते इथे बघू शकताय. एक 20 वेळा असं आपण गुंडाळून घ्यायचं आहे एखादं छापडी वगैरे असेल तर. आणि अशा प्रकारे सुरुवातीच्या टोकाला थोडंसं फेविकॉल लावून घ्यायचं आहे. मी ही बांगडी वापरत आहे, माझ्याकडे होती. तर हे बघा, अशी बांगडीला मी इथं फेविकॉल लावून घेते आणि हे इझिली चिटकून जातं सिल्क थ्रेड असल्यामुळं फेविकॉलने. तर हे बघा, अशा प्रकारे सुरुवातीला पाठी खालच्या बाजूने आपल्याला सुरुवात करायची आहे आणि फक्त हे जे दोरा आहे तर ते दोरा जे आहे तर ते व्यवस्थित गुंडाळत जायचं आहे आपल्या बांगड्यांना. तर अशा तुम्ही कलरच्यासुद्धा करू शकता. मार्केटमध्ये खूप महाग मिळतात अशा बांगड्या, तर तेच आपण बघून घरच्या घरी करू शकतो. तुम्हाला ज्या कलरच्या हव्या आहेत त्या तुम्ही करू शकता. तर इथे बघा, मी असं संपूर्ण आता बांगडीला मी गुंडाळून घेणार आहे. जर धागा जर कमी पडला तर काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, व्यवस्थित व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तर हे बघा, संपूर्ण मी इथं अशा प्रकारे सावकाश पद्धतीने गुंडाळून घेते आणि थोडं थोडं मध्ये मध्ये सुटत जाईल, पण ते सुटू द्यायचं नाही. व्यवस्थित असं दाट असं आपल्याला बांगडीला गुंडाळून घ्यायचं आहे, कारण एकदम विरळ झालं तर ते व्यवस्थित दिसणार नाही. तर त्यामुळं मग हे बघा, हे संपूर्ण दोरा झालेला आहे. आता इथं थोडंसं कमी पडला होता दोरा, तर मग मी इथं आता जे आहे तर ते अगोदर दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे छापडीला किंवा काही कार्डशीट असेल तर त्या कार्डशीटला गुंडाळून आपल्याला किती हवा आहे तेवढा काढून घ्यायचा आहे आणि टोकालाच लावून घ्यायचा आहे. इथं बघू शकता एकदम थोडासा मी दोरा घेतलेला आहे आणि इथेच बघा खालच्याच बाजूला आणखी फेविकॉल लावून घेतलेला आहे आणि तिथूनच जिथं दोरा संपलेला आहे तिथूनच सुरुवात केलेली आहे आणि अशा प्रकारे आता हे मी हे कंप्लीट करून घेते. तर वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या डिझाईन्स आणखी गुगलवरती तुम्ही जर सर्च केला तर खूप प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला मिळून जातील. मी इथं फक्त दोन मोठे असे गोट दाखवलेले आहेत आणि सिंपल डिझाईन दाखवलेली आहे, कारण सुरुवातीला शिकत असताना एकदम अवघड अशी डिझाईन जमणार नाही, त्यामुळे सिंपल दाखवलेली आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता कॉपर कलरचा धागा घेतलेला आहे आणि तो मी 4 वेळा फोल्ड केलेला आहे. कॉपर कलरचा धागा जो आहे तो 4 वेळा फोल्ड करून हे बघा एकदम लांब लांब असे मी गुंडाळून घेत आहे बांगडीला. अगोदर लांब घेते कारण सुरुवातीला जर जवळून घेतलं तर तो शेप थोडासा बिघडतो, त्यामुळे मी लांबून घेते आणि त्याच्यानंतर पुन्हा मध्ये अजून अशा प्रकारे गुंडाळून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता आणि बांगडीसुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. आता लग्न सराईत मग वगैरे म्हणा किंवा स्टोनच्या बांगड्या म्हणा, तर तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे सिल्क थ्रेड करून वरती स्टोन वगैरे लावू शकता. तर खूप सुंदर झालेली आहे. आता इथे जॉईंटवरती बघा इथं मी जास्त फेविकॉल लावून घेतलेला आहे आणि एक स्टोन लावलेला आहे इथं. आता इथं मी स्टोन लावलेला आहे एक, तर तुम्ही प्रत्येक ठिकाणी असे 2-3 मोठे मोठे स्टोनसुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर स्टोनची लेस घेतलेली आहे मी इथं आणि स्टोनची लेस घेऊन अशा प्रकारे चिटकवून घेते. तर अगोदरच आपल्याला स्टोन चिटकवण्याच्या अगोदर हे मापानं कट करायचे आहे स्टोनची लेस आणि हे मार्केटमध्ये सगळं साहित्य मिळून जातं. तुम्ही सिल्क थ्रेड वगैरे किंवा साडीला गोंडे लावायचा धागा जरी म्हणलात तुम्ही तर हे कुठल्याही शॉपवरती म्हणजे शिलाईचं जे साहित्य मिळतं तिथल्या शॉपवरती मिळून जातं. तर त्याच्यानंतर प्रत्येक हे बघा इथं बॉक्स बॉक्स आहेत तिथं फेविकॉल मी अटॅच करून घेतलेले, सॉरी लावून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती आता मी हे जी लेस स्टोनची लेस तुम्ही बघताय त्याचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. तर ते तुकडे म्हणजे एक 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 स्टोन जो आहे तर तो वेगळा करून घेतला एकदम छोटे छोटे आणि ते मी त्याच्यावरती लावून घेणार आहे. तर बघू शकताय मैत्रिणी एकदम छान असे आपल्या बांगड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा ह्या बांगड्या तयार करून बघायच्या आहेत आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. घरात असलेल्या बांगड्यांचा उपयोग छान असा करायचा आहे आणि आपल्या मॅचिंग असं आपण वापरायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही हा संपूर्ण माझा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खरंच तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. तर साडी जी आहे तर ती मी तुम्हाला दाखवते आणि साडीवरतीच मॅचिंग मी इथे बांगड्या बनवलेल्या आहेत. बघू शकता सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली चंद्रकोर साडी आहे. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.